GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, शासकीय अधिकारी यांच्यासाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं शासकीय कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी आणि राज्यातील अधिकारी वर्गासाठी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय नुकताच निर्गमित केलेला आहे. काय आहे या शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील शासकीय कर्मचारी अधिकारी वर्गाला कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण रोजचे महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, शासकीय कामकाजाची देवाणघेवाण करण्यासाठी सध्या व्हॉट्सअप, टेलिग्राम ॲपचा वापर होत होता. याच्याही पुढे जाऊन महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागानं दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. शासकीय कामकाजामध्ये संदेश इन्स्टंट मेसेजिंग ॲपचा वापर करण्याबाबतलं हे महत्त्वपूर्ण असं आदेश आहेत. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की केंद्र शासन आणि राज्य शासन, शासकीय कार्यालय व स्थानिक संस्थांमध्ये हजारो संदेश आणि संप्रेषणांची देवाणघेवाण होते. संदेश ॲप हे डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत आत्मनिर्भर भारताचा एक उपक्रम असून शासन ते शासन, शासन ते नागरिक संप्रेषण संदेश सुलभ करण्यासाठी मुक्त स्रोत आधारित सुरक्षित आणि स्वदेशी इन्स्टंट मेसेजिंग प्लॅटफॉर्म देणारी प्रणाली आहे आणि संदेश ही सुरक्षितपणे शासकीय पायाभूत सुविधावर आधारित प्रणाली आहे. ते धोरणात्मक नियंत्रण शासनाकडे आहे आणि संदेश ॲप हे गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल ॲप स्टोअरवरती कुणालाही डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे. त्यामुळं इथून पुढं संदेश ॲप हे इन्स्टंट मेसेजिंग प्लॅटफॉर्मची सर्व सुविधा परिधान करते आणि या व्यतिरिक्त संदेश ॲपची शासकीय वापरासाठी अधिक उपयुक्त ठरतील असे फीचरसुद्धा आहेत, ते यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्यामुळं निश्चितच इथून पुढं संदेश ॲपच्या माध्यमातून शासकीय माहितीची देवाणघेवाण होणार आहे आणि या अनुषंगाने शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना या ॲपचा वापर करून माहितीची देवाणघेवाण करावी लागणार आहे. तर या संदर्भातले महत्त्वपूर्ण असे महत्त्वपूर्ण असे फीचर्स सोळा दिलेले आहेत. एन I सीद्वारे विकसित करण्यात आलेल्या संदेश ॲपचा वापर केंद्र शासनातील सर्व अधिकारी कर्मचारी तसेच विविध राज्य शासनातील दोनशेहून अधिक शासकीय संस्था यांच्याकडून तसेच तीनशे पन्नासहून अधिक ई गव्हर्नन्स ॲप्लिकेशनमध्ये संदेश सूचना व ओ टी पी पाठवण्यास केला जात आहे. आणि सदर ॲपचं विविधांगी कार्य तसंच उपयोग विचारात घेता महाराष्ट्र राज्य शासनामार्फत देखील शासकीय कामकाजात राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र एन I सीद्वारे विकसित करण्यात आलेल्या संदेश ॲपचा वापर करण्याबाबत सर्व विभाग त्यांच्या अधीनस्थ शासकीय कार्यालयांना सूचना देण्यात येत आहेत. आणि या अनुषंगानं सर्व शासकीय विभाग, शासकीय कर्मचाऱ्यांना, शासकीय अधिकाऱ्यांना सध्या हे ॲप जे आहे ते ॲप वापरावं लागणार आहे आणि याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच Google Play Store Google Play Store, Apple app स्टोअरवरती आणि खाली दिलेल्या या संकेतस्थळावरती या ॲपची लिंक असून याद्वारे आपल्याला हे डाउनलोड करून याचा वापर करता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, संदेश ॲप संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.